हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा व्लॉग सुरुवात केलेली आहे मी संध्याकाळपासून. म्हटलं आज तुमच्यासोबत रुटीनसोबत जे काही माझे नवीन कुकवेअर्स आहेत ना, आणि मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की तेलाच्या ज्या बॉटल्स आहेत त्या तुम्ही कुठून घेतलेल्या आहेत. तर कसं आहे ना, काही काही प्रॉडक्ट्स जे आहेत ना ते कॉस्टली वाटतात आणि मग आपण विचार करतो की अरे घ्यायचं की नाही. तर आज आहे ना मी माझ्या रुटीनसोबत काही असे जे प्रॉडक्ट्स आहेत जे स्वस्त अवेलेबल आहेत आणि आत्ता नवीन जे ट्रेंडिंग कुकिंग पॉट्स वगैरे जे चालू आहेत, काचेचे म्हणा किंवा सिरामिक्सचे म्हणा, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जे काही प्रॉडक्ट्स मला स्वस्त वाटतात ना ऑनलाईन, ते मी तुमच्यासोबत खाली प्रॉडक्ट्स सगळे जे आहेत ते टॅग करते. संध्याकाळी आहे ना, पहिले म्हणजे मी जी काही माझी वॉशिंग मशीनमधली दुपारची जी भांडी होती ती काढून घेते आणि संध्याकाळी मुलांचे टिफिन किंवा संदीपचा टिफिन वगैरे बरेच टिफिन होतात आणि चहाची वगैरे भांडी जी आहेत ना, मला सिंक आहे ना मोकळा आवडतो. सो मी आहेत ना ही सगळी जी भांडी आहेत ना ही पहिली डिशवॉशरमध्ये टाकून आहे ना सिंक पूर्ण रिकामा करते आणि नंतरच मी स्वयंपाकाची तयारी करते, कारण तसाच सिंक पूर्ण भरून आहे ना चांगलं देखील वाटतं. जर तुमच्याकडे हेल्पर वगैरे येत असेल तर तुम्ही भांडी जी आहेत ना ती एखाद्या रॅकमध्ये काढून ठेवा, म्हणजे आहे ना सिंक मोकळा असेल ना तर बरं वाटतं संध्याकाळचं. आणि मी आज एकदम साधं जेवण, म्हणजे काही जास्त बनवायचं नव्हतं, फक्त डाळ भात. आणि आमच्याकडे डाळ भात वगैरे जर काय असेल तर त्याच्यासोबत एखादी भाजी, तर बटाट्याची भाजी मी बनवणार आहे. सोबतच आहे ना मी एकदम पटकन असं आपलं जे डिनर आहे तो रेडी होईल आणि खूप छान अशी जर तुम्ही डाळ बनवलीत ना तर खूप छान लागते. तर मी फक्त इथे आहे ना तुरीची डाळ नाही घेतली, मी याच्यामध्ये आहे ना आपली मुगाची डाळ देखील ॲड करते आणि सोबतच मसूर डाळ. तुम्ही अशी जी डाळ आहे ना ती तुम्ही ट्राय करा, इतकी छान लागते आणि इतकी टेस्टी होते. आणि फक्त डाळ भात जरी खाल्ला ना तरी पोट भरतं आणि खूप टेस्टी लागते अशी डाळ बनवली तर. तर मी आज खूप दिवसांनी डाळ भाताचं कुकर लावत होती. तर हे जे पाणी आहे ना डाळ आणि तांदळाचं, ते मी झाडांना टाकायला ठेवते. आणि आत्ता संध्याकाळचं पाणी असेल ना तर हे थोडा म्हणजे एक पूर्ण दिवस, म्हणजे सकाळी मी हे झाडांना घालते किंवा कधीतरी मी तेव्हाचं तेव्हा पण घालते जर पाणी मी सकाळी कमी टाकलं असेल तर. सो आत्ता आहे ना मी तुम्हाला डाळ आणि भात एकदम पटकन होईल असं सांगते, म्हणजे काय काय मी तयारी कुकर लावतानाच करते. तर याच डाळीमध्ये मी लगेचच हळद टाकून घेते, हिंग टाकते आणि टोमॅटो आणि मिरची देखील टाकून घेते. जेव्हा ते डाळीसोबत शिजतं ना तेव्हा खूप छान लागते डाळ.
तर असं काही काही गोष्टी ज्या आहेत, ज्या चॉपिंग करायच्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या मी डाळ भातासोबतच कुकरसोबतच लावून घेते. खूप पटकन असं होऊन जातं संध्याकाळचं जे काही जेवण आहे ते. तर हिंग देखील मी इथे ॲड करते. तर आजचं जेवणामध्ये मेन म्हणजे भाकरी नव्हती बनवायची, त्याच्यामुळे ना थोडंसं रिलॅक्स होतं. नाही तर मला आहे ना भाकरी खूप व्यवस्थित येत नाहीत आणि मग पीठ वगैरे ना गॅसवरती सांडून जातं माझं. सो मी तशी तयारी मग पहिलेच करून घेते. तर कुकर वगैरे लावून घ्यायचं असेल ना, तर मी पहिले कुकर वगैरे लावून घेते आणि त्यानंतर दिवाबत्ती वगैरे करून घेते. म्हणजे तोपर्यंत कुकर पण थंड होऊन जातो आणि मुलांचं जर काही अभ्यास वगैरे असेल किंवा त्यांच्याकडे काही लक्ष द्यायचं असेल ना, तर ते करून घेते. माझी जितकी संध्याकाळ निवांत असते ना, तितकीच सकाळ जी आहे ना ती खूप धावपळीची असते. त्याच्यामुळे आहे ना मी संध्याकाळी खूप निवांत असं आणि लवकर कामाला लागते, म्हणजे थोडंसं रिलॅक्स वाटतं. आणि मला आहे ना घरामध्ये धूप लावायला, अगरबत्ती लावायला खूप आवडते. सकाळी संध्याकाळी घराच्या बाहेर तर मी अगरबत्ती लावतेच, पण इथे संध्याकाळी मी धूप देखील लावते आणि खूप छान वाटतं. म्हणजे तुम्ही देखील असं जर रुटीन तुमच्या घरामध्ये फॉलो केलात ना, तर खूप प्रसन्न वाटतं. इथे आहे ना कॅमेरा ॲडजस्ट करतोपर्यंत आहे ना कुकरच्या शिट्ट्या 3 झाल्या होत्या आणि अजून एक होत होती, तर मला पटकन बंद करायचा होता. तर मी पटकन कसा तरी कॅमेरा लावला आणि कुकर बंद करायला गेले. तर ही बघा, ही देखील माझ्यासोबत काय झालं म्हणून बघायला येत असते. तर आहेत ना मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की धूप लावल्यानंतर घर काळं होत नाही का? तर हे बघा, धूपदानी जी आहे ना तिला एकतर झाकण हवं आहे व्यवस्थित, तर त्याचा जो काळपटपणा असतो ना तो सगळा धूपदाणीमध्ये अडकतो आणि त्याचा जो धूप आहे ना, म्हणजे त्याचा जो धूर आहे ना, त्याचा जो वास येतो तो मात्र फक्त बाहेर येतो. त्याच्यामुळे घर जनरली काळं होत नाही. तर नेहमी तुम्ही धूप वगैरे लावत असाल ना, तर अशी झाकणवाली धूपदाणी प्रेफर करा. अगरबत्तीचं एवढं जास्त काही धूप वगैरे धूर होत नाही. सो त्याला तुम्ही ओपन असा जो अगरबत्तीचा स्टँड आहे तो वापरू शकता. आणि बऱ्याच वेळा मला त्या स्टँडच्या कमेंट आलेल्या आहेत की तो स्टँड तुम्ही कुठून घेतलेला आहे, तर त्याची मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेली आहे. पुण्यामध्ये शॉप आहे, तिथून मी घेतलेलं आहे आणि खरंच इतकं मस्त आहे ना ते, म्हणजे बिलकुल पण अगरबत्तीची जी राख आहे ना ती इकडे तिकडे पडत नाही. सो मंदिर जे आहे ना ते माझं व्यवस्थित स्वच्छ दिसतं नेहमी.
तर हे जे काही तेलाचे जे बॉटल्स आहेत किंवा जे कुकिंग पॉट्स आहेत किंवा कुकवेअर्स आहेत ना, जे आत्ता मी रिसेंटली यूज करते, ते सगळे मला प्रमोशनमध्ये मिळालेले आहेत. पण मी एक गोष्ट सांगेन की ह्या जर वस्तू आपल्याला म्हणजे ऑब्व्हियसली महागच वाटतात, तर असे काही प्रॉडक्ट्स आहेत की जे ऑनलाईन स्वस्त देखील आहेत. तर त्याच्यातमध्ये ही जी ऑइल डिस्पेन्सर बॉटल आहे, तर ही आहे ना एक 500 ml कॅपॅसिटीची आहे आणि एवढ्याच कॅपॅसिटीमध्ये तुम्हाला स्वस्त असे मी ऑइल डिस्पेन्सरच्या बॉटल्स आहेत त्या मी खाली प्रॉडक्ट टॅग करत जाईन. आणि यासोबत ना मला हे म्हणजे 2 बॉटल्स आणि हा जो ट्रे आहे ना, हा ॲक्च्युली सर्विंग ट्रे आहे, पण याचा यूज जो आहे ना त्या तेलाच्या बॉटल्स ठेवण्यासाठी करते, म्हणजे ज्याच्यामुळे ओट्यावरती जे काही तेल वगैरे सांडेल ते सांडत नाही आणि खूप व्यवस्थित. आणि जनरली तेल वगैरे जे आहे, तुपाची जी काही भांडी आहेत ना, ती मी कॅबिनेटमध्ये अवॉइड करते. कारण बघा, कॅबिनेट तर आपण कधीतरी क्लीन करतो आणि तेलाचे डाग तुम्ही कितीही भारीतली बॉटल जरी घेतली तरी थोडंफार तरी तेल आहे ना खाली लीक होतंच. सो अशा पद्धतीचे जे ट्रे आहेत जे आपण किचनच्या ओट्यावरती वगैरे वापरू शकतो, ते आपण ठेवू शकतो. सो मी हे जो ट्रे आहे ना तो अशा पद्धतीने फक्त तेलाच्या बॉटलसाठीच ठेवलेला आहे. तर मी आहे ना एक तर शेंगदाण्याचं तेल वापरते आणि आपलं रिफाईंड ऑइल वापरते. सो मी ह्या 2 बॉटल्स त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत, पण आत्ता माझ्याकडे शेंगदाण्याचं तेल नव्हतं, सो मी दोन्हीमध्ये सेमच तेल ओतलेलं आहे. त्यानंतर हा जो कुकिंग पॉट आहे ना, हा पूर्ण सिरामिक्सचा आहे आणि याचा जो कलर आहे ना तो एकदम युनिक आहे. तर मेन म्हणजे असे जे कुकिंग पॉट आहेत सिरामिक्सचे, हे आहेत ना खाली काही चिकटत नाही कमी गॅसवरती जर आपण जेवण बनवलं तर, कारण ह्याच्या झाकणाला होल दिलेला आहे, तर एक्सेस जी हवा आहे ना ती बाहेर पडते आणि जेवण जे आहे ना ते खाली चिटकत नाही, करपत नाही. म्हणजे सेम आपली स्टेनलेस स्टीलची जी कढाई आहे ना तसं वर्क करतं. जनरली जी मातीची भांडी आहेत ना त्याच्याने आपल्याला थोडीशी काळजी घ्यायला लागते. आपण काही झाकून वगैरे शिजवू शकत नाही किंवा जरी केलं तरी खूप कमी गॅसवरती वगैरे करायला लागतं. तर हे जे सिरामिक्सचे पॉट आहेत ना, याला आपण स्टीलचे जे आपले पळ्या आहेत ना त्या वापरू शकत नाही. सो त्यासाठी हे सिलिकॉनचे मी म्हणजे आपले स्पॅच्युलाज जे आहेत ना ते घेतलेले आहेत आणि या पॉट्सना मी जनरली सिलिकॉनचेच स्पॅच्युलाज यूज करते. सो ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर जर तुम्ही काहीतरी नवीन कुकवेअर्समध्ये इन्व्हेस्ट करणार असाल तर तुम्ही नक्की सिरामिक्सचे जे काही कुकवेअर्स आहेत किंवा काचेचे कुकवेअर्स आता नवीन आलेले आहेत ते तुम्ही इन्क्लूड करू शकता. सेम तसंच चहासाठी किंवा आपल्याला काही मॅगी, पास्ता वगैरे काही बनवायचं असेल ना तर असे सॉसपॅन्स आलेले आहेत. तर हा देखील सॉसपॅन आहे ना, सेम टू सेम सॉसपॅन आता खूप स्वस्तमध्ये पण अवेलेबल आहे. तर ते जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते मी खाली टॅग करत जाईन. तरी हा सॉसपॅनवरती आहे ना, ही तुलिपची अशी छान अशी प्रिंट आहे ना, ती म्हणजे खूप मस्त अशी प्रिंट केलेली आहे आणि याचा जो हँडल आहे ना तो पूर्ण वुडन आहे आणि हे तुम्हाला सेपरेटली असं मिळेल आणि ते तुम्हाला जॉईन करून घ्यायचे. खूप इझी आहे जॉईन करायला. तर हा पूर्ण काचेचा आहे. आपण ह्याला गॅसवरती वापरू शकतो, इंडक्शनवरती वापरू शकतो. तर खूप भारी वाटतात हे असे जे नवीन कुकवेअर्स आत्ता आलेले आहेत ते. खूप दिवसांपासून ही व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण दरवेळेस आत्ता करू नंतर करू म्हणून राहिलं होतं. तर ह्याला झाकण देखील आहे आणि त्याला देखील होल दिलेला आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती खाली काही चिकटत नाही. तर हा जो सॉसपॅन आहे हा मी जनरली चहासाठी किंवा मुलांना मॅगी वगैरे बनवायचं असेल, पास्ता वगैरे बनवायचं असेल तर त्यासाठी यूज करते. तर ह्याची जी साईज आणि म्हणजे परफेक्ट आहे चहासाठी म्हणा किंवा पास्तासाठी वगैरे. आणि हो, मेन म्हणजे खूप हलका आहे. काचेचा समजून आपल्याला वाटतं की खूप जास्त जड असेल, तर नाही. खूप लाईट वेट आहेत हे कुकवेअर्स, म्हणजे इझी टू हँडल आपण करू शकतो डेली वापरण्यासाठी. तर बघा, ह्याला हँडल आहे ना, त्याच्यामुळे हा खूप इझिली वापरू शकतो. तर मी काही जे पॉट्स आहेत ना ते डेली वापरते, जसे की मी तुम्हाला आता दोन दाखवले. तसेच माझे काही अजून काचेचे आहेत, तर ते मी डेली नाही वापरत, ते मी सर्विंग पर्पजसाठी ठेवलेले आहेत. तर ते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेन. तर आत्ता आहे ना मला बटाट्याची भाजी बनवायची होती, म्हणजे बटाट्याच्या काचऱ्या म्हणतो आम्ही. तुमच्या इथे काय म्हणतात मला सांगा. काही नाही, मस्त असं आपण फोडणी बनवायची जिरे लसणाची वगैरे, खूप छान टेस्ट लागते. आणि याच्यामध्ये मी तिखट टाकते, आपलं लाल तिखट म्हणा. तर मस्त असे बारीक स्लायसेस करून घेतल्या, ज्याच्यामुळे बटाटा पटकन शिजेल. आणि आता या कुकवेअरमध्ये मी तुमच्यासोबत शेअर देखील करते व्हिडिओ, कारण कसं असतं काही गोष्टी जोपर्यंत आपण बघत नाही ना तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही. सो म्हणून तर मी आहे ना डाळीचा जो लसूण आहे आणि बटाट्याच्या भाजीचा लसूण एकत्रच कुटून घेते. आणि ही अशी पटापट कामं केली ना तर खूप पटकन जेवण होतं. आणि आता इथे मी फोडणी देऊन घेते. तर हा जो Cooking pot आहे ना हा खूप लवकर गरम होतो आणि एकदा गरम झाला ना की तो खूप लवकर थंड देखील होत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही गॅस बंद करून जरी काही शिजवायचं म्हटलं ना, एकदा गरम झाला तर खूप छान शिजून जातं. सो इथे फोडणीमध्ये मी जिरे, मोहरी, हळद, लसूण हे सगळं टाकून मस्त असा बटाटा आहे ना शिजवून घेते आणि नंतर लाल तिखट टाकते. नाही तर मग लाल तिखट पहिलेच टाकलं ना तर सारखं आपल्याला हलवत बसायला लागतं. सो तुम्ही इथे बघू शकताय खूप छान असं हा कुकवेअर आहे की ज्याच्यामध्ये खाली काही चिकटत नाही आणि व्यवस्थित भाज्या ज्या आहेत ना त्या कमी गॅसवरती तुम्ही निवांत त्याला बंद करून ठेवलं तरी छान अशा शिजून जातात. आणि हो, तेवढंच आहे की याला आपण मोठ्या गॅसवरती नाही यूज करायचं, मीडियम किंवा लो फ्लेमवरतीच आपण याच्यामध्ये जे काही आपल्याला बनवायचं आहे ते बनवू शकतो.
इथे आपला डाळ आणि भात देखील झालेला आहे. तर हा जो तांदूळ आहे ना हा नवीन आहे. जनरली आम्ही आहे ना पुण्यातून जो आपला बासमती तुकडा आहे ना तो घेऊन येतो, तर तो माझा संपलेला आहे. सो मला इथलाच जो राईस आहे तो, तर मला अंदाज नाही आला की त्याच्यामध्ये किती शिजेल. तर हे बघा इथे आहे ना ती जी एक्स्ट्राची जी वाफ आहे ज्याच्यामुळे भाजी आपली करपू शकते ती वाफ निघून जाते आणि व्यवस्थित अशी आपली भाजी जी आहे ना ती शिजून निघते. इथे बघा डाळीमध्ये जे काही पहिले मला चॉप करून टाकायचं होतं ना ते मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणून काम आहे ना इतकं पटकन होऊन जातं. आता इथे डाळीमध्ये मी गरम पाणी टाकून घेते आणि पटकन फोडणी आहे ना जिरे, मोहरी आणि लसणाची फोडणी, असं खूप इझी आणि एक 15 ते 20 मिनिटामध्ये जेवण होऊन जातं. तर बघा कोथिंबीर जर आपण चॉप करायला विसरलो तर अशी पटकन आहे ना कैचीनी कट केली की चॉपिंग बोर्ड पण काढायची गरज पडत नाही. तर जे मी आत्ता डाळीसाठी वापरलेले किंवा जे काही कुकवेअर्स मी यूज करते ना ते मी खूप विचार करून घेते, म्हणजे बराच विचार करून. तर जनरली बघा झाकणवाली जी काही भांडी आहेत ती मी ठेवताना देखील तशीच ठेवते, नाहीतर आपण इकडे तिकडे कसेही ठेवले तर ते मिसप्लेस होतात. चहाचं भांडं फक्त चहासाठी, दुधाचं भांडं फक्त दुधासाठी, डाळीचं भांडं फक्त डाळीसाठी आणि ज्याच्यामध्ये मला सगळं काही जेवण काढून ठेवायचं असतं ती भांडी, असं मी सगळं व्यवस्थित आणि ते ज्याचं त्यालाच वापरलं ना की ते व्यवस्थित राहतात भांडी. तर बघा जेव्हा आपण पापड्या वगैरे तळायच्या असतील तर हे छोटे पापड खूप छान आणि कढई पण छोटी आणि तेल देखील कमी लागतं. म्हणजे हे तेल मी सकाळी फक्त भाजीसाठी वापरलं तरी माझं तेल काही वाया जात नाही.
तर जेवणाची सगळी तयारी करून घेतलेत आणि आरू जस्ट खेळून आला होता, तर म्हटलं पहिले मी जेवण करून घेते आणि नंतर त्याला देते, कारण मला खूप भूक लागली होती. सो त्यासाठी मी पहिले जेवण <laughs> करून घेतलं. आणि संध्याकाळचाच एवढा वेळ असतो की जेव्हा सगळेजण एकत्र जेवायला बसलेले असतात. तर आज आहे ना त्याने नाश्ता देखील थोडासा म्हणजे स्नॅक्स देखील थोडा जास्त केला होता, सो त्याला भूक नव्हती लागली. तर हे बघा, मॅडमना जे काही पापड होते ना ते सगळे तिने एकटीनेच खाल्ले, आम्हाला कोणाला काही ठेवलंच नाही. तर आम्ही पटकन म्हणजे संध्याकाळचं जे काही जेवण आहे ना ते आम्ही लवकर करतो. एक 8च्या आधी आमचं जेवण होऊन जातं, म्हणजे नंतर मग स्पृहाला भरवायचं वगैरे काम आणि मग किचन आवरावरी होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा.